कर्मवीर तात्यासाहेब हरिरावजी पाटील किसान शिक्षण संस्थेचे चेअरमन तथा जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक प्रतापराव पाटील यांच्या 69व्या वाढदिवस Bhadgaon येथील आदित्य लॉन्स येथे दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अध्यक्षस्थानी विनायकराव पाटील हे होते, तर व्यासपीठावर मंत्रालयातील अप्पर सचिव प्रशांतराव पाटील, दूध संघाच्या संचालिका डॉक्टर पूनमताई पाटील, शिवाजीराव पाटील, माजी नगराध्यक्ष श्यामकांत भोसले, माध्यमिक सोसायटीचे संचालक जगदीश भोसले, भैयासाहेब भोसले, सुभाष पाटील, देविदास पाटील आदी उपस्थित होते. सर्वप्रथम कर्मवीर तात्यासाहेब हरिरावजी पाटील किसान कर्मचाऱ्यांच्या पतपेढीच्या वतीने प्रतापराव पाटील यांची वही तुला करण्यात आली. गोरगरीब विद्यार्थ्यांना त्या वहींचे वाटप करण्यात येणार आहे. नंतर कौटुंबिक औक्षण करण्यात आले. प्रास्ताविक लाडकुबाई विद्यालयाच्या प्राचार्या वैशाली शिंदे यांनी केले. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्ष डॉक्टर पूनम पाटील यांनी वाढदिवस प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. पाचोरा येथील भाजपचे अमोल शिंदे यांनी प्रतापराव पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आगामी निवडणुका या नानासाहेबांच्या नेतृत्वातच लढल्या जातील याचे सुतोवाच दिले आणि Bhadgaon तालुक्यातील संपूर्ण निर्णय नानासाहेबच घेतील असे सांगितले. गिरडचे शिवाजीराव पाटील, माजी आमदार दिलीप वाघ, माजी नगराध्यक्ष श्यामकांत भोसले, शेतकी संघाचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील, संस्थेचे समन्वयक कमलेश शिंदे, पाचोरा Bhadgaon तालुक्यातील भाजपाचे पदाधिकारी यांच्यासह विविध गावांचे सरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन, दूध संघाचे चेअरमन व इतर स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक संस्थांचे पदाधिकारी तसेच सर्व शाळांचे मुख्याध्यापक, प्राचार्य, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक अभिष्ट चिंतन सोहळ्यावेळी उपस्थित होते. यावेळी भाजपा महिला मोर्चा व संस्थेच्या वतीने सेवा पंधरवडा अंतर्गत भव्य रक्तदान शिबिरही घेण्यात आले. यावेळी सुमारे 205 रक्तदात्यांनी रक्तदान केले. श्री साई सेवा मेडिकल फाउंडेशन संचलित निर्णय जनसेवा ब्लड बँक धुळे यांचे यावेळी सहकार्य लाभले.
ते आज नानासाहेबांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित केले, काय सांगाल?
नमस्कार. आज नानासाहेब प्रताप पाटील यांचा 69वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त वाढदिवसाचा जास्त वाजागाजा आणि वायफळ खर्च न करता आपल्या भागामध्ये झालेल्या पूरस्थितीचा यावेळेस जो शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे, कारण पावसाचा हे अवकाळी पाऊस हा बंद होईना झालेला आहे. पावसाळा संपत आला तरी जोरात पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांचे शेतीचे नुकसान झालेले आहे आणि सगळेच जे पिकं आहे ते उभे शेतामध्ये पडून आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झाले. त्यामुळे वाढदिवसाचा खर्च बघून नानासाहेबांनी पूरग्रस्तांना एक मदतीचा हात, फुल न फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी मदत म्हणून पूरग्रस्तांना आपल्या भागातील म्हणजेच गिरणा काठील सगळ्या भागातल्या पूरग्रस्तांना मदत केली आहे. तसेच आपल्या नानासाहेबांचा वाढदिवस आणि आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सेवा पंधरवाडा या कार्यक्रमाच्या अंतर्गत भारतीय जनता पार्टी Bhadgaon तर्फे आयोजित रक्तदान शिबिर येथे आज आयोजित केले. आतापर्यंत जवळजवळ 150 रक्तदान झालेले आहेत, 150 बॅग झालेले आहेत आणि अजूनही रक्तदात्यांचा खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतो आहे. त्याबद्दल रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्यामुळे आपण हा उपक्रम नानासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त चालू केलेला आहे.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.